शहाजीराजांच्या ओव्हरऑल कारकिर्दीबद्दल आपण विचार करूया, पण त्याच्या आधी आपल्याला एक महत्त्वाची घटना आपल्याला बघायची आहे, ती म्हणजे शहाजहान हा बादशाह बनायच्या तयारीत होता. आपण याच्या आधी जो काही भाग बघितलाय मुघल रियासत किंवा मुघलशाही याच्यामध्ये, की जहांगीर जरी प्रत्यक्ष राजा म्हणून असला तरी प्रत्यक्ष कारभार जो आहे तो जहांगीरची बायको आहे नूरजहां, तिनेच संपूर्ण कारभार सगळा हातात घेतलेला आहे. शहाजहान म्हणजे खुर्रम हा उपयोगी आहे असं लक्षात येऊन तिने त्याची मर्जी त्याला मर्जीत ठेवायचा प्रयत्न केला होता. पण शहाजहान हा स्वतंत्र प्रेरणेचा होता आणि आपल्या वडिलांप्रमाणे नव्हता. त्यामुळं हळूहळू तो नूरजहानच्या कब्जात राहिला नाही. शहाजहाननी अनेक प्रकारे प्रयत्न केले होते. त्यात म्हणजे जो अकबराचा प्रिय नातू होता, म्हणजे जहांगीरचा मोठा मुलगा, तर खुशरू, त्याला शहाजहाननी मारून टाकलं. खरं तर हा दुर्दैवी प्राणी आहे. दुर्दैवी म्हणण्याचं असं कारण की साक्षात अकबर म्हणत होता की खुशरू बादशाह झाला पाहिजे, पण ऐन वेळेला काहीतरी उलटापालट झाली आणि जहांगीर बादशाह झाला. जहांगीरने ह्याला कैदेत ठेवला कारण संभाव्य धोका आहे गादीला आपल्या म्हणून. पुढं पण जहांगीरचं प्रेम होतं मुलगा म्हणून त्याच्यावर. पण शहाजहानला जेव्हा दक्षिणेत पाठवलं त्यावेळेला शहाजहाननी सांगितलं, मी दक्षिणेत एकाच अटीवर जाणार की खुशरू माझ्याबरोबर दिला पाहिजे. कारण शहाजहानला भीती ही होती की आपण दक्षिणेत गेल्यानंतर खुशरू उठाव करेल आणि आपलं राज्य जिंकून घेईल, म्हणून तो खुशरूला घेऊन गेला आणि बुऱ्हाणपूर मुक्कामीच खुशरूला त्यांनी मारून टाकलं. अर्थात त्याचा नैसर्गिक मृत्यू झाला असं त्यांनी बादशाला कळवलं, पण जहांगीरचा शेवटपर्यंत ह्या गोष्टीवर विश्वास बसला नव्हता. इथे मराठ्यांच्या वतीने एक प्रचंड मोठं राजकारण ह्या ठिकाणी दिसतंय, ते म्हणजे शहाजहानला गादीवर बसवायचा प्रयत्न मराठ्यांनी केलेला आहे. इथे लखुजी जाधव हे खरं तर देवगिरीच्या यादवांचे वंशज आहेत, तर हे लखुजी जाधव हे शहाजहानच्या बाजूला आहेत. निजामशाही सोडलेली आहे त्यांनी. आणि बुलढाणा जिल्ह्यातलेच दुसरे गृहस्थ आहेत, त्यांचं नाव आहे उदाराम देशमुख, तर हेही शहाजहानच्या बाजूला आहेत. आणि ह्या दोघांच्या सहकार्यांनी शहाजहान हा दिल्लीवर चालून गेला आहे. जर हा डाव यशस्वी झाला असता तर दिल्ली दरबारी मराठ्यांचं वजन किती वाढलं असतं कल्पना करता येईल. त्यामुळे हा एक अत्यंत धाडसी डाव हा टाकण्यात आलेला होता. अर्थात धाडस असं असतं की पूर्ण झालं तर लोक म्हणतात धाडस आहे आणि नाही झालं तर म्हणतात वेडेपणा आहे. इथं वेडेपणा झाला.
महाबत खान हा जो बलाढ्य सरदार होता त्या नूरजहांनी त्याला सोडलं त्याच्यावर, आणि शहाजहान विरुद्ध महाबत खान या युद्धात शहाजहानचा पराभव झालेला आहे. आणि मग शहाजहान हा पळून आलेला आहे. सुरुवातीला त्यांनी 4 वेळा पराभव, जे स्वतःचा बचाव करायचा प्रयत्न केला. शेवटी तो बुऱ्हाणपूर मार्गे महाराष्ट्रात आला. महाराष्ट्रातून त्यांनी बंगालमध्ये जाऊन परत एक उठाव करायचा प्रयत्न केला, तोही चिरडला. यानंतर तो परत महाराष्ट्रात आला आणि मग सिंध मार्गे त्यांनी इराणच्या बादशाची मदत घ्यायचं ठरवलं. म्हणजे जे काही सलीम यांनी हुमायूननी केला होता तोच प्रकार शहाजहान करायला जात होता. पण सिंधच्या आसपास असताना इराणच्या बादशाने त्याला नकार कळवला आणि त्यामुळं शहाजहानची अवस्था बिकट झाली. आणि अशा प्रसंगी शहाजहान आणि त्याला झालेली मुलं त्या मुमताजपासूनची, ज्याच्यामध्ये औरंगजेबसुद्धा आला, ही सगळी, आता राजकारण लक्षात येईल तुम्हाला, ती सगळी मुलं शहाजहान सहित महाराष्ट्रात येऊन राहिले. हे 10 वर्ष विजनवासात राहिलेले आहेत. निजामशहाला सांगून जो मलिक अंबर होता त्यांनी यांना एका ठिकाणी लपवून ठेवलं होतं. लपवून म्हणजे असं नका समजू कुठेतरी खड्ड्यात बिड्ड्यात लपवले, तर त्यांना एक वाडा बांधून दिला होता. त्या वाड्यामध्ये गुप्तरीतीने शहाजहानचं आणि औरंगजेब वगैरे मंडळींचं वास्तव्य इथं होतं. म्हणजे औरंगजेबाला इथल्या मातीची सवय लहान जन्मापासूनच, अगदी लहानपणापासूनच आहे म्हणायला हरकत नाही. जवळपास औरंगजेब काहीतरी 4 वर्षाचा होता असं म्हणतात ज्यावेळेला ह्या घटना झाल्या त्यावेळेला. पुढं 10 वर्ष औरंगजेब हा इथं महाराष्ट्रात असा लपून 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 त्यावेळेला राहिलेला आहे. हे सगळं शहाजहानमुळं झालेलं आहे. आता राजकारण परत बदललंय. जहांगीर मरायला टेकलाय. आता गंमत अशी आहे की महाबत खानाने बंड केले जहांगीर विरुद्ध. त्यांनी जहांगीरलाच अटक केली आणि जहांगीर म्हणाला, बरं झालं तू मला माझ्या बायकोच्या ताब्यातून सोडवलं, सगळा कारभार तिच्याच हातात आहे. आता जहांगीरनी नाटक केलं, नूरजहाननी नाटक केलं आणि महाबत खानाला फसवलं की काय माहीत नाही, पण योग्य वेळेतच महाबत खान सॉरी नूरजहां आणि जहांगीर एकत्र आले आणि महाबत खानाला पळवून लावलं. हे असले उलटे सुलटे प्रकार तिकडं चालू होते. पण शेवटी एकदाचा जहांगीर मेला. तो मरणारच होता, कारण अखंड दारूमध्ये बुडालेला माणूस होता. एवढी दारू, अतोनात दारू पिल्यानंतर शेवटी त्याला वेगवेगळे रोग झाले, त्याला काही दृष्टांत झाले, आता आपलं आयुष्य संपत आले म्हणून, आणि मग त्याचा मृत्यू झाला. तर हे असं साधारणतः मुमताज, सॉरी आपली नूरजहां हिचं आहे. पण यानंतर मात्र नूरजहांचा जो भाऊ आहे हा शहाजहानशी एकनिष्ठ राहिला आहे.
ह्यांनीच शहाजहानला ही खबर कळवली की जहांगीरचा मृत्यू झालाय. यानंतर महाबत खानांनी पण तीच बाजू घेतली आणि मग शहाजहानला गादीवर बसवायचं ठरलं. तोपर्यंत नूरजहानचाच भाऊ वझीर असल्यामुळं त्यांनी पटापट पटापट शहाजहानचे सगळे भाऊ आणि त्या भावांना असणारी मुलं या सगळ्यांना अटक करून ठेवलं. शहाजहान आता लाहोरच्या दिशेला जायला लागला. पहिल्यांदा दिल्ली, आणि जसा तो रेंजमध्ये पोचला त्यांनी वझीराला आज्ञा दिली की ह्या सगळ्या नातलगांना मारून टाका. आणि हे सगळं राजकारण आपला खलनायक जवळून बघतोय. म्हणजे आपला बाप कसा वागला तर सगळ्या भावांचा त्यांनी काटा काढलाय, भावांपासून झालेल्या मुलांचाही काटा काढलाय. आणि मग दिल्लीच्या तख्तावर शहाजहान बसला. ह्या कामी त्यांनी त्यांना ज्यांनी ज्यांनी मदत केली ते सगळेजण त्यांनी आपल्या लक्षात ठेवले. राजकारणामध्ये त्यांनी एक प्रकारे मानवता ही बऱ्यापैकी दाखवलेली दिसते. आता जहांगीरच्या काळामध्ये सगळा गोंधळ माजला होता. कित्येक जण म्हणजे मोगलाई हा जो शब्दप्रयोग दिसतो हा जहांगीरच्या काळापासून वाढलेला आहे, कारण अकबराचं राज्य तुलनात्मकदृष्ट्या शिस्तबद्ध होतं, पण जहांगीरचं राज्य म्हणजे सगळा गोंधळाचा कारभार होता. आणि अशा वेळेला शहाजहान हा त्याचाच मुलगा असल्यामुळे असाच कारभार राहील असं वाटलं, पण शहाजहान हा अत्यंत शिस्तप्रिय माणूस होता. म्हणजे क्रौर्य हा भाग सोडला, मुघल म्हटल्यानंतर ते अधोरेखितच आहे की हे जे सगळे मंगोलांचे वंशज आहेत त्यांच्यामध्ये ते जे क्रौर्य आहे ते उपजत, तसं काही जण उपजत गायक असतात, काही जण उपजत अभिनेते असतात, तसं मंगोल म्हटलं त्यांच्यामध्ये ते उपजत क्रौर्य त्यावेळेला होतं. नंतर ते गेलेलं आहे. याचं कारण म्हणजे त्यांनी एका चांगल्या पंथाचा स्वीकार केलेला दिसतो, ते म्हणजे बौद्ध संप्रदायाचा त्यांनी स्वीकार केलेला आहे आणि मग ते हळूहळू अहिंसक असे बनत गेलेले आहेत. पण हा जो काही कालखंड दिसतोय ह्याच्यातले मंगोल हे अत्यंत क्रूर होते. जरी शहाजहानमध्ये किती पर्सेंट तुम्ही जेनेटिक्सचा जर अभ्यास केला असेल तर लक्षात येईल की बाबर मंगोल होता, बाबराचा मुलगा हुमायूनही मंगोल होता, पण हुमायूनची बायको मंगोल नव्हती, ती सिंधी मुसलमान सुफी जो होता त्याची मुलगी होती. म्हणजे अकबर हा संपूर्णपणे मंगोल नव्हता. अकबराची बायको जोधाबाई ही राजपूत आहे. म्हणजे याचा अर्थ सलीम हा काही 100% मंगोल नव्हता, मंगोल कॅरेक्टर कमी आलेलं आहे त्याच्यात. शहाजहानची आई पण हिंदूच होती, राजपूत होती, त्याच्यामुळं इथे शहाजहानमध्ये मंगोल कॅरेक्टर भरपूर कमी आलेलं आहे. पण सगळ्याच गोष्टी काही जेनेटिकली असतात असं नाही. एनिवे, तर क्रौर्याच्या बाबतीत शहाजहान हा तसाच क्रूर होता, पण शिस्तबद्ध त्यानंतर धोरणात्मकता, अशा बऱ्याच गोष्टी शहाजहानकडं होत्या. आणि मग त्यांनी 2-3 आघाड्या ह्या आयुष्यात लढवलेल्या दिसत आहेत. त्यातलं पहिलं म्हणजे काबूल कंधारचं राज्य आपलं जिंकून घ्यायचं. जे बाबराचं राज्य होतं, पुढं हुमायूंनी गमावलं होतं, नंतर परत मिळवलं होतं. अकबराच्या काळामध्ये इथे सगळा कंट्रोल होता, पण नंतरच्या काळामध्ये तो गेला जहांगीरच्या काळात, आणि आता शहाजहानला परत हा सगळा प्रदेश जिंकायचा होता. त्यात त्याला यश पण काही काळ आलेलं आहे, पण नंतर परत हा प्रदेश त्याच्या हातातून गेलेला पण आहे. त्यामुळं तुम्हाला दिसेल तर औरंगजेब पण हेच स्वप्न पूर्ण करत बसलाय. पुढं शहाजहानला दुसरं काम करायचं होतं, ते म्हणजे दक्षिण जिंकून घ्यायची होती. म्हणजे अकबरांनी दक्षिण जिंकायचे प्रयत्न केले, जहांगीरनी केले, आता शहाजहान बादशाह स्वतः हे प्रयत्न करणार आहे. आणि मग आता युद्ध चालू होणार आहेत निजामशाह विरुद्ध शहाजहान. हा सगळा भाग आपण पुढच्या व्याख्यानात बघूया.